नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. काय केलं नेमकं काम? प्रचंड कामं केले आहेत. एक हॉल त्यांनी बांधलेला आहे सह्याद्री सोसायटीमध्ये, कपूर वसाहतमध्ये. काही फंड त्यांनी विविध माध्यमातून आणला. 2-3 हॉलची दुरुस्ती केली. जे हॉल बंद अवस्थेत होते, त्यांची अतिशय वाईट अवस्था होती, त्या हॉलला निधी खर्च करून ते अतिशय चांगले केले. महापालिकेची शाळा अतिशय चांगली केली, त्याला मैदान केलं, स्टेज तिथं करून दिलं, रंगरंगोटी केली. स्मशानभूमीसुद्धा अतिशय वाईट अवस्था होती, ती सुद्धा अतिशय चांगली त्यांनी केलेली आहे. 2 मंदिरं या भागात बांधली, वाचनालय सुरू केलं. आता तर संगणक लॅब लवकरच त्या वाचनालयाच्या इथं सुरू होईल. नगरसेवक असताना आणि नसताना सुद्धा अतिशय चांगलं काम वैभव माने यांनी केलेलं आहे. या भागात 18 लाख लिटरची पाण्याची टाकी बांधली, त्यामुळे पाण्याचा प्रश्न या भागातला पूर्णपणे मिटवलेला आहे. काटेमळा असू दे, यशोदा पार्क असू दे किंवा अनेक ठिकाणी रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण केलं, त्यामुळे महापुराच्या काळात रस्ते जे खराब होत होते ते पूर्ण वाचलं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या भागातला, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कपूर वसाहतमध्ये 1972 पासून जी काही घरं आहेत त्यांच्या प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न होता, तो त्यांनी आता अंतिम टप्प्यात आणलेला आहे. कारण त्याचा 5-10 वर्षे प्रचंड पाठपुरावा त्यांनी केला. अगदी जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त, मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला आणि आता हे काम अंतिम टप्प्यात आहे. त्यांचं एक स्वप्न आता हे पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. 200 शौचालयसुद्धा त्यांनी विविध निधीतून बांधून दिलेले आहे. महापालिकेची इमारत तिथून त्याला 32 लाख रुपये खर्च करून ती चांगली केलेली आहे. कामगार चाळची दुरुस्ती अतिशय चांगली केली. संजय गांधी निराधार योजनेचे ते अध्यक्ष, त्यामुळे या माध्यमातूनही जवळजवळ 1800 ते 2000 नागरिकांना त्याची सुविधा उपलब्ध करून दिली. कोरोना आणि महापूर काळातही त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मदतीला धावून जाण्याचा त्यांचा स्वभाव आहे. महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात ही त्यांनी आघाडी घेतली आहे. काही उद्यानांची दुरुस्ती केली. मतदारांनी विश्वास दाखवला आणि तोच विश्वास सार्थ करत त्यांनी कामं केली. 5 ते 10 वर्षात प्रचंड कामं केली. त्यामुळं आपलं वाटणारा, 24 तास उपलब्ध असणारा, हाकेला ओ देणारा आणि सुखदुःखात सहभागी होणारा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून वैभव माने यांचं नाव आहे. आणि हेच कामाच्या जोरावर पुन्हा एकदा ते आपल्या प्रभागाचं वैभव वाढवण्यासाठी मैदानात उतरणार शिवसेनेच्या वतीनं.